एक नाही, दोन नाही, तीन नाही, तर चक्क सहा बायकांबरोबर होणारा हा प्रेमाचा नेमका गोंधळ काय आहे याचा उलगडा बाई गं चित्रपटातून होणार आहे. प्रत्येक यशस्वी पुरुषामागे स्त्रीचा हात असतो, पण जेव्हा एक नाही तर चक्क सहा बायका एखाद्या पुरुषाच्या पाठीशी असतील तर तेव्हा त्या पुरुषाची काय अवस्था असते हे बाई गं या चित्रपटातून आपल्याला कळेलच. याच निमित्ताने या चित्रपटातील कलाकारांनी लोकसत्ता डिजिटल अड्डाला उपस्थिती लावत दिलखुलास संवाद साधला आहे. तर या दरम्यान स्वप्नील जोशीबरोबर बाई गं या चित्रपटात सुकन्या मोने, प्रार्थना बेहेरे, अदिती सारंगधर, दीप्ती देवी, नम्रता गायकवाड, नेहा खान अशा सहा अभिनेत्री झळकणार आहेत. एक अभिनेता आणि तब्बल सहा अभिनेत्री ही संकल्पनाच प्रेक्षकांसाठी उत्सुकता वाढवणारी आहे. त्यामुळे यामागे नेमका काय ट्विस्ट आहे हे प्रेक्षकांना चित्रपटगृहात पाहायला मिळेलच. बारा जुलैला बाई गं हा चित्रपट आपल्या जवळच्या सिनेमागृहात प्रदर्शित होणार आहे. तर बाई गं हा चित्रपट पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.